पण असा मी जास्त बोलणार नाही पण माझ्या वडिलांच्या उपस्थितीमध्ये मा आदरणीय दत्ताभाऊ आणि या पूर्ण व्यासपीठाच्या उपस्थितीमध्ये मी माझ्या दाराशिवच्या प्रत्येक नागरिकाला एवढाच शब्द देतो आदरणीय दादांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार असताना पण आपल्या या धाराशिव शहराशी आपली नाळ सोडलेली आहे धाराशिव विधानसभेची सेवा करण्याचं संधी ना दी। ही आदरणीय राणादाना दोन हजार चौदा ते एकोणीस मिळाली आणि माझी विनंती माझ्या धाराशिवकरांना एवढीच आहे एकशे चौदा कोटीची आपल्याला मिळालेली निधी ही फक्त सुरुवात आहे एकशे चौदा कोटी रुपये ही जोडी मोठी निधी या शहराच्या प्रत्येक रस्त्याला चांगलं करण्यासाठी आपल्याला मिळालेली आहे शहराचा काया पलाट व्हावा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास घडवून आणावा रस्ते चांगले व्हावे यासाठी आपण ती निधी आणली ही निधी थांबवण्याचा प्रयत्न या, या विरोधकांनी केला शहरामध्ये तर बॅनर लावलेले होते की पालकमंत्र्यांकडे भीक मागून प्रवेश करतो म्हणून त्यांनी शहराची निधी थांबवण्याचा प्रयत्न केला पण आदरणीय सरनाईक साहेब आदरणीय चर्चा झाल्यावर ती स्थगिती चार नोव्हेंबरला उठून येणाऱ्या चार डिसेंबरला हे काम पूर्ण ताकदीनं आपल्या शहरामध्ये चालू होणार एकशे चौदा कोटी ही फक्त सुरुवात आहे येणाऱ्या उद्याच्या दिवसात तुम्ही कपडाला मतदान करावं आपल्या सो नियाताना आपण मतरूपी आशीर्वाद द्यावा आपले सर्व नगरसेवक आपण पूर्ण ताकदीनं निवडून द्यावे एकशे चौदा तर सुरुवात आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये आदरणीय देवाभाऊ आदरणीय राणादादा व भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून या शहरामध्ये आपण किमान पाचशे कोटी रुपयाची निधी आणि विकासाची कामं केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी जास्त आपला वेळ न घेत उद्या पूर्ण ताकदीला आपण मतरूपी आशीर्वाद भारतीय जनता पक्षाच्या आपल्या अध्यक्षांना आणि सर्व उमेदवारांना द्यावा हेच मी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र